मनोज जरांगे पाटील पाच दिवस मुंबईमध्ये होते. त्यांचं उपोषण सुरू असताना लाखोंच्या संख्येने मराठा समाज जो आहे तो मुंबईमध्ये दाखल झालेला. जरांगे पाटील जेव्हा सरकारने त्यांच्या बहुतांशी मागण्या मान्य केल्या आणि ते उपोषण सोडत होते पाटील, तेव्हा देखील राज्याचे दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आंदोलनस्थळी यावं आणि उपोषण माझं सोडावं अशी मागणी जी आहे ती जरांगेंनी तेव्हा पाचव्या दिवशी केली होती. म्हणजे हा आमचा हट्ट नाहीये, पण यावं असे पाटील म्हणाले होते. पण आता महत्वाची घडामोड काय माहितीये? ओबीसी बांधवांनी नागपूरमध्ये उपोषणाला सुरुवात केली त्याच दरम्यान, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आंदोलनाची दखल घेण्याचं ठरवलं आणि आज ते आंदोलकांची भेट घेणार असल्याची माहिती एक समोर आलेली. ते तिकडे जाणार होते, नागपूरला जाणार होते. म्हणजे बघा, फडणवीस त्या आंदोलनाला जायला तयार झाले जे नागपूरमध्ये आहे आणि जे पाच दिवस मुंबईमध्ये आंदोलन झालं होतं तिकडे ते एकदाही फिरकले नाही. नक्की हे राजकारण काय आहे आपण याच व्हिडिओमधून ते जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेलं जे आंदोलन होतं त्याला आता यश आलंय असं पाटलांच्या सह काही जण म्हणतायत आणि काही जण हे फक्त आंदोलन संपवण्याची एक स्ट्रॅटर्जी होती जो जी आर काढण्यात आलाय असं देखील म्हणतायत. तसंच ओबीसींच्या आंदोलनाबाबत देखील आता कळतंय, मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्यापासून ओबीसींमध्ये देखील संतापाची लाट पसरली आणि जागोजागी ओबीसी महासंघाकडून साखळी उपोषण सुरू करण्यात आलं. ओबीसी महासंघाचे अध्यक्ष म्हणाले, मी आलेल्या जी आर मुळे समाधानी आहे कारण सरसकट आरक्षण दिलेलं नाहीये. पण ओबीसींचे नेते जे हाके आहेत, लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आमच्या आरक्षणाचा घोट घेतलाय, आमचं ओबीसींचं आरक्षण संपुष्टात आलंय या जी आर मुळे, अशी भूमिका जी आहे ती हाकेंनी घेतली. भुजबळ यावर अभ्यास करतायत अजून अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. म्हणजे अजूनही दोन्ही समाजात या जी आर ला घेऊन थोडाफार संभ्रम जो आहे तो दिसतोय. मात्र मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत, म्हणजे भुजबळ नाराज आहेत, म्हणजे हा जी आर जो आहे तो पक्का आहे असं कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची भूमिका घेऊन सांगितलंय. आता नक्की आरक्षण मिळालंय, मिळणार आहे की नाही हा जो भाग आहे तो पुढे कोर्टाकडून देखील ठरेल आणि तसेच सरकार यावरती काय भूमिका घेऊन असणार आहे शेवटपर्यंत त्यानंतर करेल कळेल, कारण की अजून दोन मागण्या ज्या आहेत त्या मान्य व्हायच्या बाकी आहेत सरकारच्या बाजूने.
पण आता महत्वाची घडामोड काय यात, तर गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या विरोधात जे ओबीसी बांधव उपोषण करत आंदोलन करतायत त्या आंदोलकांची मुख्यमंत्री फडणवीस भेट घेतील अशी बातमी कालपासून सुरू झाली होती. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस ओबीसी नेते तायवाडे यांच्याशी याबाबत चर्चा करणार आणि त्यांच्या उपोषणाबाबतीत जो काय आहे तो तोडगा काढतील आणि त्यांच्या देखील मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतील अशी बातमी नंतर सुरू झाली. म्हणजे फडणवीस हे सगळे प्रयत्न करतील. आता फडणवीसांची यात नक्की काय भूमिका असू शकते यावर आम्ही राजकीय विश्लेषकांबरोबर चर्चा केली आणि त्यांच्या म्हणण्यानुसार फडणवीसांची भूमिका काय असू शकते हे जाणून घेण्याचा एक प्रयत्न केलाय. विश्लेषकांनुसार ओबीसी समाज हा भाजपचा डीएनए आहे आणि मोठा ओबीसी मतवर्ग जो आहे तो भाजपशी जोडला गेलाय असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे फडणवीस त्यांना कधीच नाराज पाहू इच्छित नसतात. आणि जर आपण मनोज जरांगे पाटलांबद्दल आणि मराठ्यांचं आंदोलन म्हणून या विषयाकडे बघतो म्हणजे फडणवीसांच्या नजरेतून, तर हा विषय दोन हजार बावीस पासून मोठ्या प्रमाणात चर्चेत आला असं एक विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि तेव्हापासून फडणवीसांवर वैयक्तिक टीका जी आहे ती जरांगे पाटलांनी या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती नेहमी केलेली आहे. चुकीची भाषा वापरून आणि चिडून त्यांच्यावर आलेला जो राग आहे, फडणवीसांवरती जो आलेला राग आहे तो पाटलांनी नेहमीच त्यांच्या स्टाईलने व्यक्त केलाय. आता जे आंदोलन झालंय म्हणजे आता नेमकं जे पाच दिव पाच दिवसांचं जे आंदोलन झालंय त्यात देखील मनोज जरांगे पाटलांनी फडणवीस यांना शिव्या दिल्या अशी बातमी समोर आलेली. याला फडणवीस यांनी अगदी शांतपणे हसत हसत प्रतिक्रिया देत म्हटलं, मला शिव्या खाण्याची आणि उपहास सहन करण्याची सवय आहे. लोक कर्तृत्वामुळे इतिहासात लक्षात राहतात, शिव्या देणाऱ्यांना कोणी लक्षात ठेवत नाही. म्हणजे फडणवीसांनी हा विषय अगदी त्यांच्या विरोधातला असून देखील अगदी शांतपणे हाताळला. म्हणजे माध्यमांमधून दाखवण्यात आलं की आईवरती शिवी दिले वगैरे, पण फडणवीसांनी तो विषय अगदी शांतपणे हाताळला. आणि जेव्हा जेव्हा मराठा आंदोलनासाठी सरकारच्या पार्श्वभूमीवर मोठे निर्णय घेतलेत तेव्हा देखील त्यांनी कधीच फडणवीसांनी श्रेयवादाची लढाई केलेली नाहीये. आता देखील फडणवीस दाखवू शकत असते की ते मराठा समाजाच्या सोबत आहेत, त्यांना एकच गोष्ट करायची होती, आंदोलनाच्या शेवटाला जाऊन त्यांना फक्त भेट द्यायची होती मनोज जरांगे पाटलांना. मात्र त्यांना नेहमी करण्यात आलेलं जे टार्गेट आहे तरीही मराठ्यांसाठी त्यांनी चांगलेच निर्णय घेतलेत, ही एक भावना त्यांनी सर्वांसमोर एका कृत्यातून केली आहे असं आता विश्लेषक म्हणतात. आता देखील दोन्ही समाजाला समान ट्रीट करणं, मराठा समाजाला न दुखवता त्यांना देखील खुश ठेवणं, त्यांच्या मागण्या पूर्ण करणं, भले त्यांच्यावर त्या माध्यमातून कितीही टीका झाल्या तरी त्यांना नाराज न करणं, ही एक महत्वाची भूमिका फडणवीसांनी यात घेतलेली आहे.
आणि ओबीसी समाजाचा विषय आला तर असं पर्सनल अटॅकिंग या समाजाकडून कधीच झालेलं नाहीये. त्यामुळे फडणवीस या उपोषणाचा तोडगा काढायला नागपूरला देखील जायला तयार झाले. आता विश्लेषक असं देखील म्हणतायत, नागपूर हा त्यांचा राजकीय गड आहे, त्यामुळे त्यावर परिणाम होऊ नये म्हणून देखील फडणवीस भेटीसाठी तयार झाले असावे. पण मग मला प्रश्न पडतो, मुंबई तर मोठं हब आहे, तिकडे देखील त्यांना जाता आलंच असतं. तुम्हाला काय वाटतं फडणवीसांच्या या भूमिकेबद्दल? तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि सध्या सरकारी पातळीवर ओबीसी समाजाचा जो मुद्दा आता सुरू आहे, उपोषणाचा देखील जो एक मागणी जी आहे ती त्यांनी ठेवलेली आहे महासंघाकडून, ओबीसी महासंघाकडून, ती सरकारी पातळीवरती हाताळली जाते. आठ दिवसाची मुदत जी आहे ती सरकारला ओबीसी महासंघाकडून देण्यात आली आहे त्यांच्या मागण्या मागण्या ज्या आहेत ते पूर्ण करण्यासाठी. त्यामुळे सध्या तरी हे उपोषण स्थगित झालंय, पण पुन्हा काही झालं तर फडणवीस भेटीसाठी तर जाऊ शकतायत. तर ही होती आजची महत्वाची राजकीय घडामोड. तुम्हाला याबाबत याबाबत काय वाटतं? फडणवीसांना मराठा आंदोलन जे सुरू होतं, मुंबईमध्ये सुरू होतं, तिथे जाता आलं असतं तरी पण त्यांनी का टाळलं असावं, किंवा आता जे ओबीसी महासंघचं जे आंदोलन सुरू आहे, ओबीसी समाजाचं जे आंदोलन सुरू आहे त्यासाठी ते नागपूरला जायला तयार झालेत, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.